जाणकार, ज्ञानी, विचारवंत आणि संशोधक वृत्तीच्या पत्रकारांचं आज आम्ही आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. मी प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे आणि माझ्यासोबत जे आहेत ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इतिहास संशोधक, लेखक, विचारवंत सन्माननीय डॉक्टर श्रीमंत कोकाटे. तर आम्ही दोघांनी एकत्रित किंवा संयुक्त अशी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उदयन महाराजांच्या समर्थनार्थ आमची ही पत्रकार परिषद आहे. अर्थातच या पत्रकार परिषदेसाठी आपण आल्याबद्दल आपले पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आमच्यासोबत सन्माननीय राजेश शिर्के सर आणि दलित चळवळीतले लढाऊ नेते सन्माननीय उमेश खंटोडे आहेत, अमोल पाटोळे आहेत, या सगळ्यांचंही मी स्वागत करतो आणि माझे मित्र डॉक्टर कोकाटे सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं निवेदन करावं.
सगळ्यांना जय शिवराय. आदरणीय डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर, ज्यांचं महाराष्ट्राच्या सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान आहे, भूमिका घेण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. तशीच भूमिका आज या ठिकाणी आम्ही संयुक्तपणे घेत आहोत. ती भूमिका म्हणजे येत्या 7 तारखेला आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे, मतदान होत आहे आणि छत्रपती शिवाजीराजेंचे सातारा गादीचे विद्यमान वारसदार माननीय छत्रपती उदयनराजे महाराज साहेब ही निवडणूक लढवत आहेत. तर आम्ही आमच्या वतीनं महाराज साहेबांना जाहीर पाठिंबा देत आहोत. खासदार उदयनराजे महाराज साहेबांना पाठिंबा देण्याचं कारण काय, तर छत्रपती शिवाजीराजेंचे ते वारसदार आणि ते असे वारसदार आहेत की सातत्यानं भूमिका घेत असतात. आपल्या मतदारसंघात आणि महाराष्ट्रामध्ये ज्या ज्यावेळेस संवेदनशील परिस्थिती निर्माण होते त्या त्यावेळेस महाराज साहेबांनी भूमिका घेतलेली आहे. ते कधी भेदभाव करत नाहीत. मराठा, माळी, दलित, धनगर, हिंदू, मुस्लिम अशी कधी पद्धती कुठल्याही प्रकारचा भेदभाव महाराज साहेबांनी संपूर्ण आयुष्यामध्ये केलेला नाही. एक सच्चा पुरोगामी नेता, सच्चा पुरोगामी वारसदार म्हणून महाराज साहेबांकडे आम्ही पाहतो. एक अभ्यासू नेतृत्व आहे, त्यांचं हिंदीवरती प्रभुत्व आहे, इंग्रजीवरती चांगलं प्रभुत्व आहे. अर्थशास्त्र, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या ज्या घडामोडी आहेत राजकारणातल्या, त्याचे देखील ते दांडगे अभ्यासक आहेत. तर एक स्वाभिमानी नेतृत्व, निर्भीड नेतृत्व, अभ्यासी नेतृत्व आणि छत्रपती शिवाजीराजेंच्या गादीचे वारसदार म्हणून त्यांचा मान आपण ठेवतो. मान ही गादीला, मत ही गादीला.
का मत गादीला? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा आणि वारसा त्यांनी सातत्यानं जोपासला. शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांचं दैवत आहे, ते केवळ एका घराण्याचं, एका जातीचं, एका धर्माचं नाही, तर आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. पण या दैवताप्रती ज्या ज्या वेळेस काही अवमानकारक बाबी झाल्या त्या त्यावेळेस महाराज साहेबांनी भूमिका घेतलेली आहे. आपल्या राज्याचे तत्कालीन राज्यपाल कोश्यारी ज्यावेळेस आक्षेपार्ह बोलले छत्रपती शिवरायांबद्दल, महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंबद्दल, त्यावेळेस त्याच दिवशी, ज्या दिवशी त्यांनी स्टेटमेंट दिलं त्याच दिवशी महाराज साहेबांनी भूमिका घेतली. त्या दिवशी भूमिका घेऊन रायगडावरती देखील जाऊन महाराजांनी आंदोलन केलं. छत्रपती शिवाजीराजेंच्या समाधीच्या समोर नतमस्तक होऊन आंदोलन केलं. म्हणजे मागे हटले नाहीत महाराज साहेब. म्हणजे महाराजांचं व्यक्तिमत्व हे जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, पक्ष या पलीकडे जाणारे व्यक्तिमत्व आहे. असं सर्वसमावेश व्यक्तिमत्व म्हणजे महाराज साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. आपल्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी काही संवेदनशील परिस्थिती निर्माण झाली, महाराज साहेब त्या ठिकाणी गेले, तिथं कुठला प्रकारचा मुलाहिजा बाळगला नाही महाराज साहेबांनी. म्हणून एक प्रामाणिक सच्च नेतृत्व म्हणून महाराज साहेबांकडे आम्ही पाहतो. आपल्याला माहिती आहे, आपण सर्वजण लहानपणापासून इयत्ता चौथीला छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास शिकलो. शिवछत्रपती असं इतिहासाचं पुस्तक 40 वर्ष आपल्याकडे शिकवलं जात होतं. 40 वर्ष ज्या पुस्तकामध्ये आक्षेपार्ह बाबी होत्या, अनैतिहासिक बाबी होत्या, आम्ही महाराज साहेबांना भेटलो आणि म्हणालो, महाराज साहेब या चौथीच्या पुस्तकामध्ये खूप चुका आहेत, खूप आक्षेपार्ह अनैतिहासिक बाबी आहेत, 40 वर्ष महाराष्ट्रामध्ये शिकवलं जातं हे पुस्तक. महाराज साहेब स्वतः अभ्यासक आहेत, त्यांचे वाचन दांडगं आहे, त्यांनी स्वतः वाचलं पाहिलं. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांना आमच्यासमोर फोन केला, या पुस्तकामध्ये खूप चुका आहेत. विलासरावांनी लगेच बोलावून घेतलं, आम्ही बसून एकत्र त्या पुस्तकावर चर्चा केली आणि ते पुस्तक बदललं. चौथीचं पूर्ण पुस्तक बदललं. आपल्याला माहिती असेल की आता गेली 10 वर्षापासून ते पुस्तक महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा चौथीचा इतिहास पुनर्लेखन झालं त्या पुस्तकाचं. तो चौथीचा इतिहास बदलून चांगलं, प्रेरणादायक, निर्विवाद आणि ऐतिहासिक शिवचरित्र जे आज महाराष्ट्रामध्ये चौथीची मुलं शिकतात त्याचं श्रेय फक्त आणि फक्त छत्रपती उदयनराजेंना द्यावं लागेल. तर त्यांनी भूमिका घेतली म्हणून तो इतिहास बदलला, म्हणून पुनर्लेखन झालं आणि म्हणून चौथीचं पुस्तक आलं. म्हणून आम्ही महाराजांच्याकडे सच्चे पुरोगामी, सच्चे प्रागतिक विचाराचे म्हणून आम्ही महाराज साहेबांकडे पाहतो. त्यामुळे महाराज साहेब हे सडेतोड आहेत, परखड आहेत, आत एक बाहेर एक असं व्यक्तिमत्व महाराज साहेबांचं नाही. आणि म्हणून असा लोकप्रतिनिधी आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडून जाणं अत्यंत गरजेचं आहे.
महाराज निवडून येणार साताराचा अभिमान आहे, साताऱ्याच्या जनतेचा अभिमान आहे आणि तो गादीचा देखील अभिमान आहे, गादीचा सन्मान आहे. आणि म्हणून गादीचा सन्मान राखण्यासाठी, शिवरायांचा सन्मान राखण्यासाठी, प्रागतिक विचाराचा सन्मान राखण्यासाठी खासदार छत्रपती उदयनराजे महाराज साहेबांना मतदारसंघातील बंधू भगिनींनी, मतदारांनी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. महाराज हे केवळ एका जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या चौकटीत बसण्या एवढं लहान व्यक्तिमत्व नाही. ते पक्षाच्या पलीकडे जाऊन, जात धर्माच्या पलीकडे जाऊन सातत्यानं काम करतात, विचार करतात. म्हणून आम्ही महाराजांच्याकडे एक सर्वसामान्य कष्टकरी, कामकरी, शेतकरी, सगळ्या वर्गाचा नेता म्हणून आम्ही महाराजांच्याकडे पाहतो आणि म्हणून आम्ही सातारच्या, कारण तो प्रक्रियेचा भाग आहे, त्याबद्दल काय आम्ही जास्त स्पष्टीकरण देणार नाही, पण तो पक्षांतर्गत आणि प्रक्रियेचा भाग आहे, त्यामुळे याबद्दल आम्ही काही जास्त बोलणार नाही. परंतु मला नाही वाटत की महाराजांचा यामध्ये कुणी अवमान केला असेल किंवा जाणीवपूर्वक केला असेल. शेवटी तिकीट तर महाराजांनाच मिळालं, त्यामुळे त्याच्या प्रक्रियेचा भाग आहे, त्यामुळे त्याच्याकडे आणि नेते आहेत, ते खूप निर्भीड नेते आहेत, ते पदासाठी झुकणारे व्यक्तिमत्व नाही, ते पॉलिटिकल विधान आहे, त्याच्याकडे आपण पॉलिटिकल म्हणून पाहिलं पाहिजे, ते वास्तवाला धरून नाही.
कालच्या
आता तुमचं गाव कुठलं?
छत्रपती शिवाजीराजेंचे म्हणजे 5 तारखेनंतर सांगितले ना, हा, आम्ही महाराजांचे कायमस्वरूपी मावळे आहोत.
हो, आज 5 तारीख. आज 5 तारीख. परत कोणतरी ॲक्शन घेणार आधीच आधीच कोकाटे कधीतरी येतात, त्यांना वादग्रस्त बोलून जातात.
नाही नाही, महाराज साहेबांचे आम्ही कायमस्वरूपी मावळे आहोत. नाही ना, कधीच वादग्रस्त बोलत नाही, गैरसमज आहे. आम्ही संवैधानिकच बोलतो.
कलेक्टरनं जे परिपत्रक काढलंय 5 तारखेनंतर त्या त्या जिल्ह्यात त्यांनी जावं, म्हणजे काय आम्ही काय दहशतवादी अतिरेकी आहे म्हणून नाही, तर मतदान करण्यासाठी त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येकाने जावं असा त्याच्यामधला अर्थ आहे. काहीतरी इथं बॉम्बस्फोट होणार आहे, काहीतरी होईल वगैरे असं काही नाही आहे. त्यामुळं आपण सगळे सुरुवातीलाच मी म्हणालो की आपण समजदार पत्रकार आहात. मित्र हो, दलित महासंघाच्या माध्यमातून आम्ही दलित चळवळीमध्ये काम करतोय आणि आमची ही भूमिका आहे की उदयनराजे संसदेत गेले पाहिजे. त्याचं मुख्य कारण असं की नरेंद्र मोदी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान व्हावेत ही आमची मनापासूनची भावना आहे. परंतु काही सोशल मीडियावरती दोन गोष्टींचा अपप्रचार होत आहे की नरेंद्र मोदींना 400 पेक्षा जास्त जागा पाहिजेत कारण त्यांना संविधान बदलायचं आहे आणि SC STचं आरक्षण रद्द करायचं आहे. परंतु हा निव्वळ खोटा, खोडसाळ आणि दिशाभूल करणारा प्रचार आहे.
जे पंतप्रधान इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी 10% आरक्षण स्वतः देतात, तेच आरक्षण कसे काय रद्द करतील, हा एक अतिशय महत्त्वाचा विषय. दुसरी गोष्ट अशी की नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या कृतीतून हे दाखवून दिलं आहे की ते दलित विरोधी नाहीत, ते आंबेडकर विरोधी नाहीत किंवा दलितातल्या छोट्या छोट्या समूहांचे सुद्धा ते विरोधक नाहीत. तसं जर असतं तर मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी 3200 कोटीची जमीन त्यांनी खरेदी केली असती इंदोरची. आज तिथं 400 कोटीचं स्मारक उभा होत आहे. लंडनमध्ये बाबासाहेब आंबेडकर जिथं शिकत होते, शिकत असताना त्यांचं जे घर होतं ते नरेंद्र मोदींनी विकत घेतलंय आणि तिथं शिक्षाभूमी या नावानं बाबासाहेबांचं स्मारक केलेलं आहे. अशा कितीतरी गोष्टी सांगता येतील. मातंग समाजाबद्दल जर म्हणाल तर या सरकारनं, एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं आम्हाला बार्टीच्या धर्तीवर आरटी पाहिजे होती, आरटी केली. अण्णाभाऊ साठेंच्या वाटेगावातल्या स्मारकाला 25 कोटी दिलेत. अण्णाभाऊंच्या मुंबईतल्या चिरागनगरच्या स्मारकाला 305 कोटी रुपये दिलेत. लहुजी वस्तादांचं स्मारकाचं पुण्यात भूमिपूजन झालेलं आहे. मला असं वाटतं की छोट्या छोट्या समूहाची काळजी घेणारे हे सरकार आहे. एकनाथ शिंदे साहेब सुद्धा सातारा जिल्ह्यातले आहेत. गरीब आणि गरिबी याची जाणीव असलेला नेता आहे. शरद पवारच फक्त सातारचे आहेत असं नाही, एकनाथ शिंदे सुद्धा सातारचे आहेत. अतिशय ग्रामीण दुर्गम भागातील आहेत. त्यांच्या कामाचा आवाका इतका प्रचंड आहे की खरं म्हणजे त्यांच्या सुद्धा पाठीशी सातारच्या जनतेनं राहावं. आणि उदयनराजेंना ते राजे जरी असले तरी आज मी आपल्या साक्षीनं लोकराजा म्हणून मी त्यांना पदवी देतो. ते लोकांमधले राजे आहेत, तरुणांचे लाडके आहेत. तर अशा एका दिलदार अभ्यासू माणसाला संधी द्यावी. आणखी एकच शेवटचं वाक्य बोलतो की त्यांच्या विरोधात असलेले उमेदवार आले काय पडले काय, ते विधानसभेला पडले काय, ते विधानसभेला पराभूत झाले, लोकसभेला पडले तर काय फरक पडणार नाही, आणि पडणारच आहे. पण जर उदयनराजेंचा जर अपमान पुन्हा झाला तर छत्रपतींच्या गादीचा तो अपमान आहे. मला असं वाटतं की शेवटी राजकारण आहे, पण छत्रपतींचं जे जयकार म्हणायचं आणि वारसदारांच्या पासून फारकत घ्यायची काय बरोबर होणार नाही. छत्रपतींचा जर मान राखायचा असेल शिवछत्रपतींचा तर उदयनराजे निश्चितपणाने गेले पाहिजे. शरदचंद्रजी पवार साहेब कोल्हापुरात जातात आणि शाहू महाराजांना निवडून द्या म्हणतात आणि साताऱ्यामध्ये येतात आणि उदयनराजेला पराभूत करा म्हणतात. मला वाटतं हे राजकारण पवार साहेबांना शोभणारं राजकारण नाही. अनेक वेळा राज ठाकरे म्हणलेले आहेत की शरद पवार कधीही भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करत नाही. शरद पवारांच्या ह्या भूमिका त्यांच्याबद्दलचा संभ्रम वाढवणारे आहेत. मला वाटतंय जनतेनं नरेंद्र मोदींच्या बद्दल निसंशयपणानं भूमिका घ्यावी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात संविधानाबद्दल त्यांनी सांगितलंय की आंबेडकर आले तरी त्यांना संविधान बदलता येणार नाही.
मोहन भागवतांनी सांगितलेलं आहे, ज्या समाजावरती 2000 वर्ष अन्याय झाला आहे त्यांना खरं तर 200 वर्ष आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळं जी पोस्ट अमित शहाची जी व्हायरल झाली होती ती तेलंगणमधून झाली होती आणि ती पोस्ट व्हायरल करणारे 5 काँग्रेसचे लीडर आहेत, त्यांच्यावर कारवाई सुद्धा झालेली आहे. तर या सगळ्या गोष्टी आपण समजून घ्यायला पाहिजे. उलट काँग्रेसनं 3 वेळा बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत केलेलं आहे, 3 वेळा. बाबासाहेबांनी स्वतः 1945ला पुस्तक दिलंय, What Congress and Gandhi done for untouchables. Congress हे जळतं घर आहे, ही विधानं माझी नाही, ही बाबासाहेबांची आहे. मला वाटतंय बाबासाहेबांच्या बरोबर, त्यांच्या भूमिकेबरोबर दलित समाजाला राहिलं पाहिजे आणि जे बाबासाहेब काँग्रेसविषयी जळतं घर म्हणले त्याचं भान ठेवून मोदींच्या पाठीशी उभं राहावं आणि साताऱ्यात उदयनराजेंच्या पाठीशी उभं राहावं असं मी विनम्र आवाहन करतोय. आणि मला खात्री आहे की उदयनराजेंच्या विजयामध्ये दलित आणि मातंग समाजातल्या आणि गोरगरीब समाजाचा वाटा मोठा असणार आहे.
ओके.
राहुल गांधी यांना तुम्ही मतदान करणार आणि छत्रपतींच्या वारसदाराला तुम्ही इथं नाकारणार किंवा त्यांच्या विरोधात बोलणार. मला वाटतं छत्रपती म्हणजे शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंची भूमिका निव्वळ दुटप्पी आणि बहुजन समाजाची दिशाभूल करणारी आहे.
मागच्या वेळेस तुम्ही राष्ट्रवादी.
वाटतंय या भारताच्या इतिहासामध्ये राजकीय भूमिका जेवढ्या पवार साहेबांनी बदलले तेवढ्या भारतात दुसरं कोणी बदललेलं नसते. मी एकदा बदलली तर काय बिघडली? खरं तर मी आता दुरुस्त केलेली आहे भूमिका आणि योग्य लोकांच्या पाठीशी उभा राहिलोय असं मला पहिल्यांदा वाटायला लागलं. I am very happy to support BJP and Mahayuti government.
ज्यावेळी आता समाजासमोर तुम्ही लोक येतात तर त्यावेळी लोक पुढे येऊ शकतील.
मी एक सांगतो की उदयन महाराज हे 2 वेळा माझ्या घरी आलेले आहेत आणि जसे श्रीकृष्णानं सुदाम्याच्या घरी पोहे खाल्ले तसे 2 वेळा महाराजांनी माझ्या घरी येऊन पोहे खाल्ले. आणि श्रीमंतराव माझ्या घरात जिथं ते बसलेले आहेत माझ्या घराच्या पाठीमाग म्हणजे फोटोमध्ये फुटलेल्या काचा वगैरे हे सगळं दिसतंय, म्हणून मी मुद्दाम सुदाम्याचा उल्लेख केला. आपल्या भूमिकेशी मी तशी सहमत आहे, पण मला असं वाटतं की इतका सोपा विजय मला वाटतोय. 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत आणि तुम्ही म्हणला तसं यांनी प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे आणि ते राहतील अशी मला आशा आहे. वाईसारख्या मतदारसंघामध्ये मकरंद आबा मागच्या वेळेला विरोधात होते आणि त्यांच्या विरोधात भोसले होते, आता ते एकत्र आहेत. मला वाटतं अशा पद्धतीची स्थिती बऱ्याच मतदार ठिकाणी आहे. अपवाद जर का कराडचा जर सोडला तर तिथं सुद्धा पृथ्वीराज बाबांनी काय काम केलं मला काय कळत नाही. आता त्या मुद्द्यावर मला बोलायचं नाहीये, पण तिथं काय म्हणतो त्याला आपण, त्याचा विपरीत परिणाम होईल म्हणजे त्यांच्या कामाच्या तुलनेत. आणि तिथंही आता काल परवा मी 2-3 सभा केलेल्या आहेत. विंगला सभा झाली, काल रेठऱ्याच्या सभेत मी होतो, पाटणला देवेंद्र फडणवीसांच्या सभेत मी होतो. खूप हजारोंच्या सभा, म्हणजे 1000 2000 नव्हे, 10-10 हजाराच्या सभा झालेल्या आहेत. प्रचंड जल्लोषात सभा झालेल्या आहेत. पण वातावरण बदलत चाललेलं आहे, उदयन महाराजांच्या बाजूला होत चाललेलं आहे. मला असं वाटतं की हे जर टिकलं तर उदयन महाराज 100% निवडून येतील आणि आले पाहिजे. माझं प्रामाणिक मत आहे. उदयन महाराजांच्या बद्दल लोक जसं शाहू महाराजांच्या बद्दल काही काही गोष्टी अफवा म्हणून पसरवत होते, तसं उदयन महाराजांच्या बद्दल सुद्धा पसरवत आहेत. काही लोक जाणीवपूर्वक पसरवत आहेत, परंतु तिकडं लक्ष न देता मला वाटतंय गादीकडे बघावं.
पण मान गादीला देतोय, मत तुतारीला दिलं ना, असं लोकांचं मत
मान पण गादीला, मत पण गादीलाच.
नाही, पण मग याला काय अर्थ आहे का सांगा? तुम्ही कोल्हापूरमध्ये त्या गादीला मान राखणार आणि ही तर थोरली गादी आहे, याचा अपमान करणार.
गादीचा मान राखा म्हणतात, म्हणजे गादी नाही.
मराठा समाजानंच नव्हे, मराठा समाजानं शिवछत्रपतींचे वारसदार म्हणून आणि बहुजन समाजानं तमाम मावळ्यांचे वारसदार म्हणून उदयनराजेंच्याच पाठीशी उभं राहावं असं मला वाटतंय. शशिकांत शिंदे पराभूत झाले तर काही फरक पडणार नाही, त्यांना सुद्धा वाईट वाटणार नाही. मी अगदी अंतकरणापासून काळजातनं बोलतो. उदयन महाराजांचा संबंध जर गादीशी नसता तर कदाचित आम्ही प्रेस सुद्धा घेतले नसते.
पण भाजपने उदयनराजेंचा पुरा मान राखला गेला नाही असं लोकांच्या.
नाही, असं नाहीये खरं तर. मग तिथं तीन दिवस जरी त्यांना तिथं थांबावं लागत असेल तरी सुद्धा तिकीट घेऊनच ते आलेले आहेत असं मी म्हणेन.
अहो, तिकीट दिलं, सभा झाल्या.